बंडखोरी केल्यानंतर अजित पवार गटानं राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ चिन्हावर दावा केला होता. त्यावर केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला मूळ राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मान्यता दिली. या निर्णयाला शरद पवार गटानं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणावरील सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोगाची कानउघडणी केली आहे. निवडणूक आयोगानं विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या आधारे अजित पवार गटाला मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली. त्यावर बोट ठेवत सुप्रीम कोर्टानं 10व्या परिशिष्टाची आयोगाला आठवण करून दिली. या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाबद्दल प्रश्न उपस्थित केले. राजकीय पक्षाच्या घटनात्मक ताकदीच्या आधारे नव्हे, तर केवळ विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या आधारावर मूळ पक्ष कुणाचा हे निवडणूक आयोग ठरवत असेल तर निवडणूक आयोग पक्षातील फूट मान्य करत नाही का, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाची कानउघडणी केली आहे. न्यायालयानं पुढे म्हटलंय की 10व्या परिशिष्टामध्ये राजकीय पक्षातील फुटीला मान्यता देता येत नाही. ही बाब दुर्लक्षित केली तर आयोगानं बंडखोरीला मान्यता दिल्यासारखं ठरेल आणि त्या आधारे फुटीर गट निवडणूक चिन्हावर दावा करू शकतील. ही मतदारांची थट्टा नाही का? बंडखोरीला प्रोत्साहन देणं हा 10व्या परिशिष्टाचा हेतू नाही. ही 10व्या परिशिष्टाची थट्टा नाही का, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगावर ताशेरे ओढलेत. Bureau report, Maharashtra news 24.